सज्जनगड घाटाच्या दरीमध्ये युवती कोसळली. सज्जनगड ठोसेघर मार्गावरील बोरणे गावच्या हद्दीतील मंकी पॉईंट परिसरात एक युवती दरीत कोसळली. सेल्फी काढण्याच्या नादात हा प्रकार घडल्याची चर्चा असून SATARA शहरानजीकच्या डोंगरभाग परिसरातील हा दुसरा अपघात आहे. ठोसेघर संयुक्त वन व्यवस्थापन समिती व SATARA तालुका पोलिसांनी बचाव कार्य वेगानं राबवून त्या युवतीचे प्राण वाचवले. मात्र संबंधित युवतीचं नाव समजू शकलेलं नाही. तिला अधिक उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. याबाबतची अधिक माहिती अशी: स्कॉर्पिओ वाहनांमधून 5 पुरुष व 2 युवती ठोसेघरच्या दिशेने जात होते. सज्जनगड घाटामध्ये बोरणे गावच्या हद्दीत मंकी पॉईंटवर त्यातील एक युवती पावसामध्ये खाली उतरली. सेल्फी काढण्याच्या नादात ही युवती सुमारे 100 फूट खाली कोसळली अशी परिसरात चर्चा होती. त्यावेळी गाडीतील सर्वांनी एकच गोंधळ केला. ही घटना सायंकाळी 6:15च्या दरम्यान घडल्याची माहिती आहे. या घटनेची माहिती कळताच ठोसेघर संयुक्त वन व्यवस्थापन समितीचे कर्मचारी प्रवीण चव्हाण, प्रथमेश जानकर, समाधान काकडे, प्रतीक काकडे, रामचंद्र चव्हाण तसेच SATARA तालुका पोलीस स्टेशनचे अविनाश मांडावे व सागर मदने तातडीने घटनास्थळी दाखल झाले. खोलदरीत दोरखंड टाकून या कर्मचाऱ्यांनी या युवतीला सुखरूपपणे वर आणलं. अवघ्या अर्धा ते पाऊण तासामध्ये हे बचाव कार्य करण्यात आलं. मात्र दरीत कोसळल्याचा त्या युवतीला प्रचंड धक्का बसला होता. तसेच त्यामध्ये ती जखमी झाली होती. संबंधित युवतीला अधिक उपचारासाठी साताऱ्यातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. घाटातील प्रवासामध्ये पर्यटकांनी धोकादायक ठिकाणी जाऊन आपला जीव धोक्यात घालू नये असं आवाहन SATARA तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश तांबे यांनी केलंय.